संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम व पर्यटन विभाग माजी मंत्री महोदय माननीय श्रीमंत विक्रमसिंह रणजितसिंह पाटणकर दादा यांचा वाढदिवस 27 डिसेंबर रोजी 82वा वाढदिवस साजरा होत आहे. विविध संयोजक, नियोजक, आयोजक इथं उपस्थित आहेत. सोबत आहेत राजाभाऊ शेलारजी, त्यांना आपण विचारूया की कसं कसं काय काय नियोजन आहे. नमस्कार शेलारजी, नमस्कार.
आदरणीय विक्रमसिंह पाटणकर यांचा 27 तारखेला असणारा वाढदिवस त्या तालुक्यामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवले मोठ्या उत्साहामध्ये साजरा करायचा आहे. कार्यकर्त्यांनी ठरवल्यामुळं आता तो उत्साह कार्यकर्त्यांच्या मध्ये आजच्या मीटिंगवरून तुमच्या लक्षात असेल दिसून येतोय. वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात वेगवेगळे कार्यक्रम कार्यकर्त्यांनी आयोजित केले गेलेले आहेत आणि तालुका स्तरावर दादा 27 तारखेला 10 वाजता 10 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत लोकांच्या शुभेच्छांचा स्वीकार करणार आहेत.
राज्याच्या राजकारणामध्ये, तालुक्याच्या राजकारणामध्ये आमचे नेते माननीय विक्रमसिंहजी पाटणकर यांनी गेली 3 तप त्या तालुक्याच्या सक्रिय राजकारणाच्या सेवेमध्ये त्यांचे आयुष्य व्यतीत केलं. या तालुक्याचा सर्वांगीण चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये झालेला आपण सर्वांनी पाहतो.
तांबे फाटा येथे भव्य रक्तदान शिबिर सर्वसामान्य लोकांना जे आवश्यक आहे की ते काम दादांच्या वाढदिवसानिमित्त व्हावं अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती.
हा किती तारखेला असणार आहे भव्य रक्तदान शिबिर? किती तारखेला?
28 तारखेला आहे.
28. ठीक आहे. कदम साहेब काय म्हणताय, मल्हारपेठमध्ये काय असणार आहे? कारण मल्हारपेठचा आवाज तुम्ही आहात, काय सांगणार?
वाढदिवसानिमित्त क्रिकेट सामना या मोठ्या प्रमाणात आम्ही भरवतोय. ते
क्रिकेट सामने भरवण्याचं कारण काय?
त्यांना युवा शक्तीला त्यांना क्रीडा व्यवसाय, क्रीडा याच्यामध्ये त्यांनी गेलं पाहिजे.
कला, क्रीडा, खेळ आणि संस्कृती असले पाहिजे.
ते असले पाहिजेत, असले. त्याचबरोबर आम्ही पाटण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेतर्फे आम्ही सर्व रोग निदान शिबिर
म्हणजे त्या खेळाचा किंवा क्रिकेटचा आदर्श घेऊन अजूनही खेळाडू तयार झाले पाहिजेत, जागतिक पातळीवर, राष्ट्रीय लेवलवर गेले पाहिजेत आणि त्याला दादांचा वाढदिवस कारणीभूत असणं गरजेचं असावा.
कारणीभूत असावा.
छान.
कारण यापूर्वी तुम्ही बघितलं मल्हारपेठ विभागात लोक शाळा स्तरावर सुद्धा आपण लोक देश पातळीवर पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या क्रीडा गुणांना, कलागुणांना वाव मिळावा यासाठी हा निश्चितपणे आमचा उपक्रम आहे आणि ते दादांच्या वाढदिवसाचे निमित्त आहे.
वर्षी तरुण वर्गाचा आणि सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव या वर्षीचा दादाचा वाढदिवस आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. हा करत असताना सोशल मीडिया असेल किंवा आमचा बूथ समितीचा प्रत्येक सदस्य असेल, हा प्रत्येक आपापल्या स्तरावर कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करून हा वाढदिवस साजरा करण्याचं नियोजन आम्ही सर्वांनी केलेलं आहे. आपला सतर्क इंडियाचा वाटा खरं तर विक्रमसिंह पाटणकर यांच्या जडणघडणीमध्ये महत्वाचा मी मानतो, कारण मी या सगळ्या गोष्टींचा साक्षीदार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा मंडल अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी आपलीही कामगिरी बघितलेली आहे. आपले आशीर्वाद आणि जनतेच्या आशीर्वादानं 2029 ची निवडणूक आम्ही भारतीय जनता पार्टीचा आमदार आदरणीय सत्यजित दादा या ठिकाणी करण्याचा ठाम निर्णय.
महिलांच्या शिवाय कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. आपण पाहताय, मी सुद्धा एक महिलाच आहे. आमच्या टीम मध्ये श्रावणी देवकी असेल, मी असेल, खामकर मॅडम असतील, अशा विविध महिला आहेत. महिलाशिवाय सगळं अपूर्णच आहे. तर पानवाळ मॅडम काय सांगाल? प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग असतो. मोकाशी मॅडम असतील, जवारी मॅडम, मॅडम नाव माहित नाही तुमचं, फुटाणे वहिनी असतील आणि सर्वच देवकांत मॅडम असतील, तर तुम्ही काय असं ठरवलेलं आहे? पानवाळ मॅडम काय सांगाल का? काय सिक्रेट आहे?
नाही, सिक्रेट आहे. तुम्हाला जर आता सांगितलं तर ते सिक्रेट कसं राहणार? आणि दादा, आदरणीय दादा विक्रमसिंहजी दादा आमचं दैवत आहे. त्यांच्यासाठी आम्ही नक्कीच सगळ्या मोठ्या प्रमाणावर त्यांचा वाढदिवस साजरा करणार. फक्त सिक्रेट असल्यामुळे आज तुम्हाला सांगू शकत नाही.
आमचा आराध्य दैवत आहे आदरणीय विक्रमसिंह पाटणकर दादा, त्यामुळे दादांना खूप खूप शुभेच्छा.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महिलांसाठी काही प्रशिक्षण वगैरे असं आम्ही <laughs> योजना राबवणार आहोत.
आहे, कार्यक्रम घेणार आहे महिलांसाठी, पण नंतर ना आम्ही तुम्हाला कळवतो.
27 डिसेंबर म्हणजे आमचं त्या दिवशीचा तो दिवस आमच्यासाठी खूप अनमोल असणार आहे, कारण आमचा आदरणीय विक्रमसिंहजी पाटणकर दादा यांचा त्या दिवशी वाढदिवस आहे आणि वाढदिवस आम्ही मोठ्या दणक्यात साजरा करणार आहे. फक्त 27 डिसेंबर, वेट अँड वॉच.
या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह सातारा जिल्हा विभाग प्रतिनिधी दत्ता वायदंडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज.